हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आत्ता आलोय आम्ही देहू रोडला, जरा काम होतं त्याच्यामुळे, आणि उसाचा रस पिऊ वाटलेला म्हणून उसाचा रस पिलोय. आता आता काम झालंय, चाललोय आता घरी.
देहू रोडवरून घरी येताना सातारा हायवे लागला होता आम्हाला. तर सातारा हायवेवरती ह्या ज्या बिल्डिंग होत्या ना, ते बघूनच एवढं भयानक वाटत होतं ना मला, कारण बिल्डिंगच एवढी उंच होती ना, ती बघून म्हटलं थोडंसं शूट घ्यावं आणि तुम्हाला पण दाखवावं. हे बघा कसली एकदम अशी उंच बिल्डिंग होती आणि इतके फ्लॅट्स, बापरे, एवढी मोठी बिल्डिंग तर मी पहिल्यांदाच पाहिली आहे. आणि चला आता आम्ही चाललो आहे घरी. जाता जाता इंद्रायणी तांदूळ पण घ्यायचं होतं म्हणून तिथं दुकानामध्ये आम्ही थांबलो. तर इथं ओरिजिनल इंद्रायणी तांदूळ भेटतं, तर तिथं घेतलं आम्ही, चार किलो तांदूळ घेतलं आणि नंतर मग आम्ही घरी निघालो.
तर आता आम्ही
किराणा स्टोअरमधून थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या, अगरबत्ती आणि खोबरं आणि हे काय बोलतात त्याला, फुटाणे. तर ह्या वस्तू एवढ्या घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो. तर तिथं माऊली बाजार म्हणून झाले, तर खूप छान छान आता तिथं वस्तू मिळतात. तर तिथंच मी पहिल्यांदा गेले होते, मी आजपर्यंत नाही गेले, कारण मी डीमार्टमधूनच घेते साहित्य, पण होतं जरा ठीक परवडण्यासारखं. तर म्हटलं बघावं म्हणून मग घेऊन आलो काही वस्तू. त्यानंतर मग घरी आले मी आणि परीला जायचं होतं खेळायला आणि तिचे केस विंचरलेले नव्हते, तिचे केस तिला विंचरायला येत नाही, वेणी घालायला येत नाही, म्हणून मग तिची वेणी घालून दिली. आणि त्याच्यानंतर मग आता मला स्वयंपाकाला पण लागायचं आहे.
हॅलो, तर चला आता भरपूर सारा पसारा पडला आहे, आता किचनवरती भांडे घासायचे आहेत आणि आता किराणा आणलेला आहे थोडाफार, तो भरून ठेवायचा आहे. कांदे तर बाबा कसले महाग मिळाले मला कांदे, ती प्राईज ऐकून चक्कर यायची बारी झाली, एवढं महाग कांदे बाजारात स्वस्त मिळतात.
दुपारपासून मुलांनी जेवणाची खूप भांडी पाडली होती, त्यामुळे ती थोडीफार होती ती घासून घेतली आणि कपड्याच्या घड्या घालून घेतल्या, कारण कपडे पण सुकली होती, तशीच ठेवली तर रात्रभर खूप थंड पडतात, म्हणून मग जिथल्या तिथे सगळी कपडे घडी घालून व्यवस्थित ठेवून दिली.
हॅलो, तर आता मी लागले स्वयंपाकाला आणि स्वयंपाकामध्ये बन बनवणार आहे आज मी मटण. आणि मटण मी कसं बनवते ह्याची रेसिपी मी सेपरेट तुम्हाला अपलोड करणार आहे. फक्त मी आता आहे ना शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण आणले, हे बघू शकताय, फ्रेश फ्रेश असं मटण आणले. आणि चला आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर आता इथे माझी भाजी पण उकळली आहे, इकडं भात टाकला आहे कुकरमध्ये, इकडं फ्राय झाला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त दिसतोय फ्राय. इकडं मिठाचं पण थोडंसं काढून ठेवलं आहे. आणि आता मला करायचं आहे इकडे भाकरी, भाकरीचा डबा घेतला आहे मी, बाजरीच्या भाकरी करते मी.
चला आता भाकरी करून घेते.
स्वयंपाक झाला की जेवण करायला आम्ही बसलो होतो. खूप छान आणि टेस्टी भाजी झाली होती मटणची. फ्राय तर एक नंबर झालेला, म्हणून मी फ्रायच घेतला होता पहिल्यांदा खायला. आणि असा फ्राय ना तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि जबरदस्त लागतो. जेवण झाल्यानंतर आम्ही चालायला आलो होतो. खूप दिवसातून आज मी चालायला आलेली आणि मी इथं व्हॉइस ओव्हर करते कारण गाड्यांचा खूप कर्कश आवाज येत होता, म्हणून म्हणलं की आपण व्हॉइस ओव्हर करावा. तर खूप लांबपर्यंत असं मी चालत आले होते. इथं पेट्रोल पंप तुम्हाला मागे दिसत असेल देवगावचं, तिथपर्यंत मी चालत आले होते. आणि पुढे थोडीशी इंद्रायणी न नदी राहते. आणि
चला आता आम्ही चाललोय घरी, आता जातो घरी. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. बाय.